बघितला तुम्ही तर चार हजाराच्या वरती कोरोना रुग्णांना सेवा देण्याचं काम मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी केलं. दुर्दैवानं अठ्ठावीस जणांना जेव्हा अग्नी दिला होता तेव्हा माझी सुद्धा परिस्थिती वाईट होती. इतक्या लोकांना आपल्याला अग्नी द्यावा लागतोय. अस्थिचा खच असा पडला होता स्मशानात, तेव्हा त्या अस्थी घेऊन घरी त्या, त्या, त्यांच्या दाराला टांगणं आणि नंतर त्या अस्थिचं विसर्जन करणं ही सुद्धा सेवा त्यावेळेला दिली. आणि मग त्या कोविड काळामध्ये जन्म दिलेले आई वडील एक जरी असले तरी असंख्य आई वडील निर्माण झाले आणि मग त्या नौपाड्याचा मी श्रावणबाळ झालो. मला सांगा, इतकं सगळं काम झाल्यानंतर मग मी जर ह्यांचा मी संपूर्णपणे झालोय तर ह्यांचंच मी ऐकलं पाहिजे की, बरोबर आहे की नाही? नौपाडा रक्षक नावाने एक ॲक्टिव्हिटी जी मी चालवतो की गेली पाच वर्ष रात्री अकरा ते सकाळी सहा वाजेपर्यंत रात्रीच्या अंधारात जे दुर्दैवानं घडतं, कधी कधी रात्री तीन वाजता एखाद्याला हार्ट हार्टचा प्रॉब्लेम होतो, तो कोणाला सांगणार? फॅमिली डॉक्टर ही संकल्पनाच आता मोडीत गेलेली आहे. मग सहा ते सात डॉक्टर्स आपण त्या पॅनलवर ठेवले. कुठेतरी अपघात झाल्यानंतर पहाटे तीन वाजता चार वाजता सुद्धा आपण जातो. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, त्याच्यावर कुठेतरी उपाय करण्याचं काम आपण करतो. महिलांना कित्येकांना एक सेफ वाटतं, गावाहून गाडी आली आणि ती स्टेशनला उभं राहिल्यानंतर एखादा रिक्षा चालक त्यांना जर कुठेतरी संशयास्पद वाटला तर ते नौपाडा रक्षकला कॉल करतात.